मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कागल विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे माजी उमेदवार रोहन निर्मळे हे सध्या शांत का? कोल्हापूर जिल्ह्यातील सक्रिय, आक्रमक आणि समाजाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ हे गेल्या काही दिवसांपासून पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमात दिसत नसल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या आहेत. पक्षासाठी दिवसरात्र काम करणारे, तरुणांना प्रेरणा देणारे रोहन निर्मळ पण अचानक शांत का? मनसेच्या प्रत्येक छोट्या मोठ्या उपक्रमात आघाडीवर असलेले आणि कागल विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांसाठी धावपळ करणारे रोहन निर्मळ आता पक्षाच्या कार्यक्रमांपासून थोडे दूर दिसत आहेत. याच काळात त्यांच्या रोहन निर्मळ फाउंडेशन मार्फत सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. विद्यार्थी व गरजूंसाठी शैक्षणिक मदत, रुग्णांना तातडीची मदत, अपंग, विधवा, दिव्यांग यांना सहाय्य, सार्वजनिक प्रश्नांसाठी प्रशासनाकडे पाठपुरावा. सामाजिक कामाच्या या वाढत्या प्रमाणामुळेच ते राजकीय कार्यक्रमांना कमी उपस्थिती देत आहेत, असे त्यांच्या जवळच्या मंडळींचं मत आहे. ते पक्षात नाराज आहेत का? पक्ष सोडणार आहेत का? राजकीय चर्चामध्ये काही जण विचारत आहेत की रोहन निर्मळ पक्षात नाराज आहेत का? ते पुढे कोणत्या दिशेला जाणार? मात्र स्वतः रोहन निर्मळ यांनी अद्याप कोणतीही नाराजी व्यक्त केलेली नाही. ते सध्या जनतेच्या प्रश्नांवर काम करण्यावर आणि सामाजिक उपक्रमांवर अधिक लक्ष देत आहेत, हे स्पष्ट होते. जर ते नाराज असतील तर कोणते राजकीय दरवाजे उघडे? कागल मतदारसंघात सध्या प्रभावी राजकीय शक्ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी. पण तरीही सध्या रोहन निर्मळ यांनी कोणताही पक्ष बदलाचा संकेत दिलेला नाही. मनसे पक्षातील नेतृत्व त्यांची नाराजी दूर करेल का? रोहन निर्मळ यांनी दीर्घकाळ मनसेसोबत राहून पक्षाला बळकट केले आहे. जर खरंच काही नाराजी असेल तर मनसे नेतृत्वाने ती निकाली काढण्याचा प्रयत्न करण्याची अपेक्षा कार्यकर्ते करत आहेत. शेवटी रोहन निर्मळ सध्या शांत असले तरी त्यांची सामाजिक कामातील गती अधिक वाढलेली दिसते. ते कोणताही निर्णय घेताना समाजाचा विचार करूनच पाऊल टाकतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांना आहे.